नमस्कार मित्रांनो, Raut गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बघू शकता, आपल्याकडे एक 100 शेळ्यांचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघा क्वालिटी वगैरे शेळ्यांची, एकदम मोठ्या राशीच्या शेळ्या आहेत पूर्ण. बघू शकता क्वालिटी वगैरे शेळ्यांची, पूर्ण 2 दात, 4 दात, 6 दात वरल्या शेळ्या आहेत बघा. एक नंबर क्वालिटी आहे बघा शेळ्यांची. तर अशा शेळ्या कोणाला खरेदी करायच्या असतील, राऊत गोट फार्मला व्हिजिट करा. आपला ॲड्रेस परभणी जिल्हा, जिंतूर तालुका. हे बघू शकता क्वालिटी वगैरे, एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा. पूर्ण 100 शेळ्या आहेत बघा. बघू शकता क्वालिटी वगैरे. जर कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये शेळ्या लागत असेल तर आपण उपलब्ध करून देऊ. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.